हे बघा, हे आहे माझं फणसाचं झाड आणि या फणसाच्या झाडावरती काय आहे मी तुम्हाला दाखवते. या इथे वर आहे, दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा, इथे मधाचा पोला आहे, मोह बोलतात, मधाचा पोला बोलतात. हे बघा किती मोठा आहे. चपाती आहे ना, त्या चपातीपेक्षा पण मोठा आहे बघा. आमचं लक्षच नाही. काय हो, हे आता कधी काढणार तुम्ही?
हा काढतो आता जरा.
अच्छा अच्छा, मिळेल ना याच्यात एक बरणी तरी?
बघू आता किती मिळतो तो.
अच्छा, आता हे काढतील, यांना काय माहिती आहे काढायचं. आता ना ते काढतील मध, ते पोला काढतील आता मधाचा, आणि मग बघूया किती मध मिळतंय ते, मग दाखवते तुम्हाला मी. <laughs> हे बघा, हे चढलेत आता, टेबल घेतला नाही आहे बघा, आणि चढलेत बघा, त्यांच्या हाताजवळच आहे. आणि माश्या सगळं बाहेर निघाल्या आहे बघा, दिसतात. हे बघा माश्या काय उडायला लागल्या त्या. हे बघा, पण ह्यांना माहिती आहे काढायचं. ते बघा काढला नाही. अरे बापरे, केवढं मोठं आहे ते बघा. बापरे, माश्या बघा, दिसत असतील तुम्हाला. <laughs> यांना काय भीती वाटत नाही. काढला नाही बघा. ओ दाखवा, हे बघा. ओ बघितलं, माशा बघा काय त्या बसल्यात त्याच्यावर. ह्या बघा, ए बापरे, ओ सगळ्या माशा हाकवा आधी पहिला. आता आम्ही घेतो याला ताटामध्ये. हे सर्व फांद्या कापून टाका. हे बघा, आणि माझ्या तर इथे ना झाडांवरती खूप गचडी वगैरे असते. अजून पण आता आम्हाला बघायला हवं कुठे कुठे आहे का. चला हे घेऊन चला. हे बघा मासक्या कशा हाकवतात आहेत. <laughs> असं ना मागे पण आमच्या इकडे रामफलीवरती एक झालं होतं. आम्ही म्हटलं आज काढू उद्या काढू, असं करता करता ना ते मोह आहे ना पूर्ण सुकून गेलं हो. आम्हाला काय मिळालंच नाही. म्हणजे ना ते माश्या उडून गेल्या आणि मग ते सुकून गेलं. मग ह्यांना ते माहिती पडलं, तर आता ह्यांनी काढला नाही. हे बघा, दाखवा हो असं. वाव, हे बघा पूर्ण तोंडाला रुमाल वगैरे बांधून गेले होते वर. आणा इकडे ताटामध्ये. हे बघा, यांना इथं कसू लागलं बघा, मासकी चावली आणि कसू सोडून गेली बघा. आता त्याला काढते मी. हे बघा माश्या सगळ्या गेल्या निघून, काय काय इकडे चिकटल्या त्या बघा. मध आहे त्याला, मी धरलंय हातामध्ये. <laughs> हे बघा आता हे काढतात आहेत, किती मध मिळतोय देव जाणे. आता किती पण मिळू दे, पण औषधासाठी ना माझ्याकडे माझे दोन नातवंड आहेत छोटी, औषधासाठी ना खोकल्यासाठी ना हे खूप फायदेशीर आहे. सांगते तुम्हाला मी, ओरिजिनल गावठी मध जर मिळाला ना कोणाकडे पण विकतसुद्धा मिळाला तरी घेऊन ठेवा मित्रांनो. एक बरणी भरून छोटी भेटली तरी पण चालेल. लहान मुलांना जर खोकला होतो ना ते काय करायचं, 2-3 लवंगा आहेत ना असं बत्तीवरती अशा पिनामध्ये टोचायच्या, आपला शेपटी पिन असतो त्याच्यामध्ये, आणि बत्तीवरती किंवा गॅसवरती अशा जरा जरा करपवायच्या. तडतड तडतड वाजल्या ना का मग त्या पिनातून काढायचा एका काचेच्या बशीमध्ये, आणि हे 2-3 थेंब मध टाकायचं आणि ते ना लहान मुलांना चाटवायचं जिभेवर, लगेच खोकला जातो. पडतोय तर दिसत असेल तुम्हाला. आमच्या शेजारी आमचं नवीन घरचं काम चालू आहे ना, सगळ्यांचा आवाज आहे बघा. सर्व कामगार आलेत आज घरावर. बघा, हे बघा कसं पिलून काढतात. आता हे तुम्ही खाणार ना, हे खाणार, हे पकडी, याला पकडी बोलतात ना हो, हे ते खातील.
हां.
हे पिलून ठेवला नाही आहे ना ते खाणार. मी पण खाईन जराशी, एकदा खाल्ली होती मी, छान होतं, गोड गोड ओरिजिनल. हे कुठं मिळतंय आपल्याला? आता आपण विकत घ्यायला गेलो ना मध, तर त्यांचं बादली भरलेली असते त्या माणसांकडे, ते दोघं पण असतात, पुरुष असतात बायका असतात, बादली भरलेली असते त्यांच्याकडे आणि त्याच्यामध्ये ना असं काठी वगैरे उभी केलेली असते, त्याला जरासा मधाचा पोला असतो. आणि बादलीमध्ये जे असतं ना ते काय मध नसतं, मला तर असं वाटतंय ते गुलाचं वगैरे पाणी असणार, ओरिजिनल नाही. हे बघा, हे मेन ओरिजिनल किती निघतंय देवा काय माहिती. हे बघा कसं चपातीसारखं. आता ते मधी दिसतंय ते मध आहे का हो?
नाही, ह्याच्यात काय नाही.
अच्छा,
हे फक्त
त्यांनी ना मध पिल्ला नाही आहे, मध काय जास्त नाही निघाला, पण जे काय पिल्ला नाही आहे ना ते मी खाऊन बघते कसं लागतं ते. काय गोड आहे हो, मस्त. हे बघा एवढं निघालं मध, तेवढं तर तेवढं ना, औषधाला तर मिळालं होय की नाही. मग आता मी भरते याला काचेच्या बरणीत. हे बघा हे पकडी खातात आहे. <laughs> छान लागतं ते खायला. हे बघा आता यांना मी सांगितलं भरा बरणीमध्ये. हे बघा हे ना, जेवढं होईल तेवढं. तर आता चांदणं नाही आहे ना, चांदणं असतं तेव्हा जास्त असतं बोलतात ना, काय हो?
चांगलं नसायला पाहिजे.
चांदणं आता आहे, चांदणं नसेल ना तेव्हा मध जास्त असतं असं म्हणतात. हे आपल्याला काय याच्यातलं काय माहिती नाही, हे Konkan च्या लोकांना माहिती. मी काय इकडची सासूरवशी नाही, ह्यांना सर्व माहिती.
चांदणं नसेल तेव्हा मध जास्त असतं. अच्छा, चांदणं नसेल ना तेव्हा मध जास्त मिळतं असं म्हणतात हे. हे बघा एवढं मिळालं आम्हाला, तेवढं तर तेवढं ना, औषधाला किती लागतं आपल्याला. आणि तुम्हाला एक सांगू का, आता हे मला म्हणाले जे मोह असतं ना, हे जे आता आम्ही काढलं हे मोह आहे, हे ना वर्षाच्या आतमध्येच ना लगेच साखर होते. आणि जे कालंबं असतं ना ते तुम्ही किती दिवस पण ठेवा, ते पातळनी पातळच राहतं, आहे की नाही मस्त. आता हे ठेवते मी, आता येतील माझी मुलं, त्यांना देऊन टाकेन. आपल्याला काय इथे कुठे पण मिळेल, होय की नाही, त्यांना मुंबईला कुठे मिळणार आहे. मित्रांनो हे बघा एवढं मिळालं गावठी मध. कसं वाटला व्हिडिओ, आहे की नाही मस्त? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.